स्वागत आहे तुमच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना मी गिलक्याची भाजी बनवणार आहे. याला शिराचं दोडकं असे पण म्हणतात आणि बऱ्याच जणांना याची भाजी आवडत नाही. मी आज तुम्हाला अशी रेसिपी दाखवणार आहे, तर सगळे चवीने खाणार. मी ना पहिले असं कट करून घेतलं, त्याच्या हे वरच्या या शिरा असतात ना हे काढून घ्यायच्या, म्हणजे असं याच्या मदतीने ह्या अशा पूर्ण शिरा काढून घ्यायच्या, ज्या की मी इकडं अशा काढलेल्या आहे. पहिलं जे मी साफ केलं त्याचं, आणि मी आता हे पण तसंच कट करून घेणार आहे. आणि हे अशा ना पूर्ण जे एवढं वरती वरती आलेले ना ते पूर्ण काढून घ्यायचं आणि मग असं छान असं बारीक कट करायचं. एका घंट्याआधी मी ही डाळ भिजू घातलेली आहे हरभऱ्याची. तर अशी एक दीड घंटा ही छान डाळ भिजू घालून ठेवायची, जेणेकरून आपण ते भाजीमध्ये टाकतो मग नंतर. तर मी इथं ते दोडकं होतं ना ते इकडं कट करून घेतलेलं आहे आणि एका साईडला पाणी घेतलं. आता आपण त्या पाण्यामध्ये टाकू आणि छान असं वॉश करून घेऊ. मग त्याच्यानंतर आपल्याला थोडे टोमॅटो आणि कांदा हे कट करून घ्यायचं आहे. मी आता इथे कोथिंबीर, दोन असे छोटे छोटे कांदे, एक टोमॅटो आणि चार पाच मिरच्या घेतलेल्या आहे. आता मी हे कट करून घेते. कोथिंबीर, कांदा, मिरची, टोमॅटो कट करून घेतलेले आहे आणि एका साईडला ना गॅस पण पेटून घेतला, त्याच्यावर तेल पण ठेवले तापायला. आता इथे तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण जिरे टाकून घेऊ. जिरे चांगले तडतडले की मग त्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. कांदा पण टाकल्यानंतर लगेच त्यामध्ये मिरच्या टाकायच्या, कारण मिरच्या फ्राय व्हायला जास्त टाईम लागतो, त्याच्यामुळे. आपला कांदा आता छान असा फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पण छान फ्राय करून घ्यायचा. मी एका साईडला सगळे मसाले काढून घेतलेले आहे. तर मसाल्यामध्ये आहे जे घरामध्ये बेसिक मसाले असते तुमच्या ते सगळे मसाले घ्यायचे. हळदी पावडर, तिखट, परत लाल तिखट, पूर्ण असे सगळे मसाले घ्यायचे आणि छान असे मसाले टाकून द्यायचे. मसाले पण छान फ्राय करून घ्यायचे. मसाले टाकल्यानंतर टोमॅटो पण छान असं हे छान होऊन जातं. सगळे मसाले छान असे फ्राय झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर नंतर वरून पण टाकायची, अशी पण टाकली ना तर छान चव लागते भाजीची. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये ना हे दोडकं टाकून देणार आहोत. छान असं पूर्ण दोडकं टाकून द्यायचं त्याच्यामध्ये.
मी छान असं सगळं दोडकं टाकून दिलेलं आहे. त्याच्यानंतर वरून चवीनुसार मीठ टाका. तुम्ही जसं मीठ खात असाल तसं जास्त झालं तर जास्त, कमी खात असाल तर कमी. तर छान असं मीठ टाकून दिलं. नंतर पूर्ण असं ना मिक्स करून घ्यायचं आणि छान पूर्ण दोडका ना फ्राय होऊन द्यायचं. मग त्यानंतर आपण त्याच्यामध्ये डाळ टाकणार आहोत. त्याच्या आधी दोडकं छान फ्राय करून घ्यायचं. आता इथे ना दोडक्याला छान असं पाणी सुटलेलं आहे. तर मी ना ह्याच्यामध्ये ना डाळ टाकून देणार आहे. पूर्ण अशी डाळ टाकून द्यायची. तुमच्या हिशोबाने तुम्हाला जर डाळ जशी हवी तशी टाकायची. जर तुम्हाला डाळ जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त पण भिजू घालू शकता. तर छान अशी डाळी ना त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आपण मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे. छान अशी डाळ मिक्स केली ना तर मग त्याच्यावरती कमीत कमी दहा मिनटं ना छान असं शिजू द्यायचं. आता आपण छान डाळ टाकून दिली, त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता ही भाजी ना दहा मिनटं शिजू द्यायची, छान अशी झाकून ठेवून. मग दहा मिनटानंतर भाजी आपली छान शिजलेली असणार आहे. आपली ना छान अशी भाजी शिजलेली आहे. तर तुम्ही ना ते असं हे करून बघू शकतात की भाजी शिजली की नाही. तर आपली ना छान अशी भाजी शिजलेली आहे इथे. तर तुम्ही याला बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशासोबत पण खा, खूप छान लागते. आणि ज्याला आवडत नसेल ना तो पण खूप आवडीने खाणार ही दोडक्याची भाजी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.